हा डिझायनर ब्लाऊज. हे Dolasilk ही 650ला बसत.
लाईट वेट असेल Saree एकदम.
लाईट वेट एकदम. 750ला बसते कॉटन सिल्कमध्ये.
नारायणपेठ.
हा छान नाजूक बुट्टा नाजूक देतो छानपैकी असं.
ब्लाऊज सुंदर आहे याचा.
हे Maheshwari सिल्कमध्ये येतो.
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील Kumthekar Road वर असलेल्या श्री जोगेश्वरी सिल्क अँड साडीज या शॉपमध्ये. सध्या इथे मान्सून सेल चालू आहे. याच्यामध्ये साड्यांवर तुम्हाला 10% 60% डिस्काउंट मिळू शकतो. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील Dailywear, ऑफिसवेअर, festivewear आणि देण्याघेण्याच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
हे देणे घेण्यासाठी साड्या म्हणतो ना आपण, हे आपल्या इथले बघा, ही सुरुवात रेंज आपल्याकडे 1500ची, 750ला बसते तुम्हाला. एक पॅटर्न छान आहे म्हणजे.
750ला.
हा यातले कलर डिझाईन भरपूर येतील तुम्हाला. हे बघा, यातले एक असा एक बुट्टा प्रकार येतो आणि त्यानंतर एक येतो जाल डिझाईन एक येतो बघा.
जाल डिझाईन.
हा हे देणे घेण्यासाठी छान आहे म्हणजे वापरण्यासाठी, डेलिव्हरीसाठी म्हणलं तरी किमतीप्रमाणे फार सुंदर आहे साड्या अशी. कलर सगळे तुम्हाला असे पेस्टल कलर्स येतील काहीतरी वेगळं म्हणून.
पेस्टल शेड सगळ्या.
त्यानंतर ऐक येतो बघा, आपण देणे घेण्यासाठी 650ला बसेल 1200ची. हा यातले साधारण तुम्हाला 8 कलर्स येतील म्हणजे.
650ला.
पॅटर्न छान आहे काठपदर लुकमध्ये.
काठपदरामध्ये.
त्यानंतर ऐक येतो टिश्यू लुकमध्ये बघा. हे टिश्यूमध्ये पण 7-8 कलर्स आहेत तुम्हाला. हे पण तुम्हाला बघा 1500ची 1100ला बसेल तुम्हाला ही.
1100ला.
हा त्यातले पण कलर्स वगैरे येतील. आणि त्यानंतर हा कतान सिल्कमध्ये एक येतो. ही पण साधारण 900-1000 पर्यंत बसेल.
900 ते अच्छा.
हा 900-1000 पर्यंत कतान सिल्क. बुट्टा पण शेवटपर्यंत येतो छानपैकी असं. हे बघा एक येतो बघा, हे पण सिल्कमध्ये येतो, 850ला बसते.
850ला.
हो स्टार्टिंग रेंज पटवलं बघा. हे तुम्हाला बघा 1550चे फक्त 1200ला बसते बघा.
1200ला पटोलामध्ये.
हा यातले पण 6 कलर 6 डिझाईन्स येतील तुम्हाला बघा. सिल्क एकदम सॉफ्ट आणि सॉफ्ट सिल्कमध्ये पटवलं येणार हा. हे बघा छान आहे हा पॅटर्न, थोडा वेगळा आहे पटोले सिल्कमध्ये. आणि त्यानंतर एक येतो रॉ सिल्क कापडमध्ये बघा, हे टेम्पल काट्यामध्ये येतो. हाही पॅटर्न छान आहे आणि कलर पण 7-8 कलर्स आहेत तुम्हाला असे. कसं आहे दोन्ही कलर आहे, डार्क असं डार्क पण आहे आणि पेस्टल असं पेस्टल पण आहे, दोन्ही कलर्स भेटेल तुम्हाला असे टेम्पल काट्यामध्ये अशी.
पेस्टल दोन्ही शेड मिळणार.
हे बघा असा टिचूचा ब्लाउज पीस येतो तुम्हाला, गोल्डन कलरचा ब्लाउज पीस आणि पूर्ण ऑल डिझाईन असे येणार साडी तुम्हाला.
त्याची काय रेंज आहे?
हे साधारण तुम्हाला बघा ही जी रेंज जाईल तुम्हाला आता हे तुम्हाला 3500 50ची 2150ला बसेल ऑफरमध्ये आता, 2150ला.
2150ला.
आणि तोच त्या कापडामध्ये फक्त जी बॉर्डर थोडी वेगळी आहे, म्हणजे कसं टेम्पल दिलं याला, याला अशी फक्त म्हणजे ओपन बॉर्डरमध्ये बनवून घेतलेली.
ओपन बॉर्डर आहे.
हे पण कलर शेड मग छान, म्हणजे थोडं पॅटर्न वेगळा, थोडं कसं फॅन्सी म्हणतो ना आपण, फॅन्सी टिपिकल काठ सोडून आणि टिपिकल बुट्टा सोडून.
ही सेम रेंजमध्ये का?
हा, हे जी रेंज थोडी म्हणजे ही बघा, ही तुम्हाला बसेल ही 1800ला बसेल तुम्हाला.
1800.
हा, आणि एक त्यातला रेशम बॉर्डरमध्ये बघा.
रेशम.
हा, हे पूर्ण अशी रेशीम विंग आहे म्हणजे याला. हे पण पॅटर्न थोडं वेगळं आहे फॅन्सीमध्ये. हे पण ओपन बॉर्डरमध्ये फक्त डिझाईन केलेली आहे बॉर्डरला अशी कशी ओपनमध्ये, पूर्ण अशी लॉकिंग बॉर्डर नाही याला. आणि अशी पल्लू येणार रिच पल्लूमध्ये, आणि बुट्टा पण याला पण शर्ट पर्यंत येणार छानपैकी.
पल्लू वेगळा.
आणि पदराच्या पुढे गोंडे पण दिलेले छान याला अशी. आणि रेशमचा ब्रॉकेटचा ब्लाउज पीस याला छान, ब्रोकेटचा ब्लाउज पीस येणार.
ब्लाऊज सुंदर आहे याचा. याची रेंज काय आहे?
याची रेंज जाईल बघा तुम्हाला आता 2100ची 1450ला बसेल.
1450ला.
हा,
सुंदर दिसते साडी.
त्यातले तुम्हाला 7-8 कलर्स येतील म्हणजे.
7-8 कलर. ओके.
आणि त्यातला रॉ सिल्कमध्ये एक थोडं डिझाईन वेगळं बघा, हे बुट्टी विथ परत लाइनिंग दिलेली आहे याच्यावर. हा पण पॅटर्न थोडा वेगळा आहे असं युनिकमध्ये, फॅन्सी लुकमध्ये. अगदी बॉर्डर पण एकदम छोटे बॉर्डर मध्ये, नाजूक बॉर्डरमध्ये येईल तुम्हाला अशी.
त्याच्यामध्ये कलर्स आहेत का अजून?
हो, कलर्स येतील ना तुम्हाला,
ही सेम रेंजमध्ये का?
5-6 कलर्स येतील. नाही, प्रत्येकाची रेंज वेगवेगळी आहे.
अच्छा.
मामा गोल मग कळच 2100ची 1650ला बसते,
1650ला.
1650ला बसते. त्यानंतर येतो हा बाटिक सिल्कमध्ये.
बाटिकमध्ये.
हा, हे बाटिक सिल्कमध्ये आपण कॉफी ब्राऊन कलर छान आहे, हा फ्रेश कलर. यातलाही तुम्हाला 8 ते 10 कलर्स येतील.
हां.
आणि पण आता ऑफरमध्ये पिसते, म्हणजे हे तशी आम्ही ना साडी 1850च्या विकायची, आता डिस्काउंटवर फक्त 1350ला बसते तुम्हाला.
1350ला.
हा, बाटिक सिल्कमध्ये.
याच्यामध्ये सगळे डार्क शेड असतील ना?
हा, याचे सगळे डार्क कलर येतील. त्यानंतर आहे स्टार्टिंग रेंज येतो Maheshwari सिल्कमध्ये.
Maheshwari.
हा, हे Maheshwari सिल्कमध्ये येतो. यातले पर पीस वेगळे येतो तुम्हाला, प्रत्येकाचे डिझाईन कार्ड वेगवेगळे येणार तुम्हाला, पल्लू स्टाईल पण वेगळे वेगळे येतील.
हां, वेगवेगळे.
आणि याला पण असं ब्रोकेटचा ब्लाउज पीस दिलेली आहे.
ब्रोकेटचा ब्लाऊज.
हे तुम्हाला Maheshwari स्टार्टिंग प्राइस जाईल तुम्हाला स्टार्टिंग प्राइस बघा, या ऑफरमध्ये तुम्हाला 2100ची 1550ला बसेल.
1550ला.
हा,
ओके.
हे बघा. त्यानंतर आहे तो Dolasilk मध्ये.
Dolasilk.
हा, डोला कसे नावाने चालतो साड्या, हे Dolasilk मध्ये येतो बघा. हे Dolasilk पूर्ण अशी मीन काट येणार मीन जरीमध्ये आणि पल्लू पण थोडे वेगळे आणि काटला डिझाईन पण थोडी वेगळी दिली युनिकमध्ये Dolasilk मध्ये. आणि याच तर दोन प्रकारचे बुट्टा स्टाईल दिलेली आहे, वेगवेगळे बुट्टा दिलेले असे, नेहमीचे बुट्टा सोडून काहीतरी वेगळा बुट्टा स्टाईल.
हा, वेगवेगळ्या दोन प्रकारचं. ह्याची काय रेंज आहे?
ही साधारण तुम्हाला 1550 1650 पर्यंत जाईल.
अच्छा, म्हणजे 1500 पासून चालू होतं ते.
हो, डोलामध्ये
याच्यामध्ये बुट्टा वेगळा आहे का एवढाच एक बुट्टा?
नाही, डिझाईन प्रत्येकाची वेगळी येणार तुम्हाला.
प्रत्येकाची वेगळी येणार. ओके.
हा, डिझाईन वेगळी वेगळी येणार तुम्हाला. हे बघा, हा कॉटन सिल्कमध्ये बघा, ते अगदी छोटे काटमध्ये येणार तुम्हाला, अशी पायपिंग काटमध्ये. हे बघा, हा पण एक प्रकार छान आहे, नाजूक बुट्टा नाजूक काटमध्ये दिलेली आहे आणि जे पल्लू लाईनिंगमध्ये दिलेले आहे आणि याचा ब्लाउज पीस प्लेन आणि काट येतो आणि पदराच्या पुढे गोंडे अशी आणि डिझाईन ऑल ओव्हर आहे पुरं शर्ट पर्यंत.
गोंडे पण दिले. याची काय रेंज आहे?
आणि याची रेंज जाईल तुम्हाला 2200ची 1100ला बसेल तुम्हाला, 1100.
2200ची 1100. ओके.
यातले तुम्हाला 8 ते 10 कलर्स येतील म्हणजे सेम डिझाईनमध्ये.
ओके, डार्क शेड असतील सगळ्या
हा, त्यातले सेम डिझाईन असे कलर्स येतील तुम्हाला. आणि Paithani, हा मोर काटमध्ये बनवली गेली Paithani.
Paithani मध्ये. हां,
हे कसं पारंपरिक Paithani लुकमध्ये येतो म्हणजे
हो, Paithani लुकमध्ये
ही तुम्हाला 2100ची 1350ला बसेल.
1350ला.
हा, त्यातले 7-8 कलर्स येतील तुम्हाला.
ओके.
ऑल ओव्हर बुट्टा स्टाईल येणार तुम्हाला अशी आणि Paithani चा पल्लू येणार आणि बुट्ट्यांचा डिझाईन ब्लाउज पीस येणार अशी.
हां, ब्लाऊजला डिझाईन आहे.
हा, डिझाईन ब्लाउज पीस.
कतान सिल्क.
हा, जाल डिझाईनमध्ये. हा, हे पण पॅटर्न छान आहे, म्हणजे सध्या ट्रेंडिंग पॅटर्न आहे कतान सिल्क अशी जाल डिझाईनमध्ये अशी. हे पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येणार तुम्हाला अशी. कॉन्ट्रास्ट बेस वेगळा आहे थोडा अशी, असं रिच पल्लू आणि याला ब्रोकेटचा ब्लाउज पीस, असा ब्लाउज पीस येणार. यातले तुम्हाला 7-8 कलर्स येतील, म्हणजे डिझाईन थोडे वेगवेगळे येतील तुम्हाला.
ब्रोकेट्स
नाजूक असं नाजूक डिझाईन येतील आणि अशी मोठी डिझाईन होते मोठी पण डिझाईन येतील.
डिझाईन वेगळी.
म्हणजे
ह्याची रेंज काय आहे?
ही जी रेंज जाईल तुम्हाला 2750ची 1750ला बसेल.
1750.
त्यानंतर येतो टिश्यू सिल्कमध्ये बघा.
टिश्यू सिल्कमध्ये.
हा, हा लास्ट टिश्यू सिल्कमध्ये येतो. हा पिंकला पिंक कॉम्बिनेशन आहे, म्हणजे फॅमिली कॉन्ट्रास्ट दिलेली याला.
हां,
हा पण छान आहे बघा लुक, मस्त लुक आहे. ही तुम्हाला 2100ची 1650ला बसेल, 1650.
1650ला. ओके.
त्यानंतर आहे तो जॉर्जेट सिल्कमध्ये बघा. स्टार्टिंग रेंज जाईल तुम्हाला जॉर्जेटमध्ये बघा, ही 2550ची फक्त 1550ला बसते. हा जॉर्जेट सिल्कमध्ये येतो,
1550ला जॉर्जेट सिल्क.
एकदम सॉफ्ट मटेरियलमध्ये असे एकदम लाईट वेट एकदम.
लाईट वेट असेल Saree.
दिवसभरी काय गेलं तर काय वाटत नाही साड्यांना, असे एकदम असे नाजूक बुट्टामध्ये.
त्याचा ब्लाऊज कसा आहे?
याचा ब्लाऊज पीस येईल तुम्हाला असे बुट्ट्यांचा ब्लाऊज पीस येईल, असं बुट्ट्यांचा ब्लाऊज पीस आणि छान काट येतील तुम्हाला.
बुट्ट्यांचा ब्लाऊज पीस.
हा एक काठपदर लुकमध्ये कॉन्ट्रास्ट, हे डुपेन सिल्कमध्ये येतो. रिच पल्लू आणि गोंडे आणि ब्रोकेटचा ब्लाऊज पीस आणि लायनिंग विथ बुट्टा.
पदर छान आहे याचा. ह्याची काय रेंज आहे?
ही 1350ला बसेल, 1800ची, 1350.
1350ला.
हे थोडा पेस्टल लुकमध्ये, हे थोडा फॅन्सी लुकमध्ये होतो. हे थोडं इंग्लिश शेडमध्ये येतो, म्हणजे रॉ सिल्क कापडमध्ये. यात कसं तुम्हाला लाईट असेल लाईट पण भेटेल आणि डार्क असेल डार्क पण कलर भेटेल, म्हणजे दोन्ही शेडमध्ये कलर्स भेटेल तुम्हाला.
दोन्ही शेड मिळेल. त्याची काय रेंज आहे?
हे तुम्हाला साधारण 1300-1400 पर्यंत बसेल, हा 1550ची.
1300-1400 पर्यंत. 1550.
त्यानंतर आहे तो प्लेनमध्ये, हे टेम्पल काटामध्ये कॉटन सिल्क.
प्लेनमध्ये
हे कॉटन सिल्कमध्ये बघा, ही 1050ची 790ला बसेल तुम्हाला टेम्पल काट Cotton silk.
790ला. प्लेनमध्येच आहे ना पूर्ण.
आणि कलर पण येते तुम्हाला 7-8 कलर्स. आणि त्यानंतर आहे का तो स्टार्टिंग कॉटनमध्ये नारायणपेठ.
नारायणपेठ.
हा हे टिपिकल नारायणपेठमध्ये कॉटन सिल्क, मस्त कलर कॉम्बिनेशन.
याची बॉर्डर सुंदर आहे.
ही तुम्हाला 950 वरून बसेल, 1200ची.
950ला.
हा
याच्यामध्ये कलर्स किती आहेत अजून?
याच्यात 5-6 कलर्स येतील तुम्हाला.
5-6 कलर्स मिळतील
आणि त्यानंतर आहे का तो चेक्समध्ये येतो बघा, रॉ सिल्क कापडमध्ये.
चेक्समध्ये.
चेक्स रॉ सिल्कमध्ये,
पूर्ण साडी चेक्सचीच आहे.
हा पूर्ण चेक्समध्ये येतो, म्हणजे असे पूर्ण चेक्समध्ये.
ह्याची काय रेंज आहे?
ते 1250ला बसेल.
1250. ओके.